सब कुछ मिल जाता है दुआ से, अब तुम ही बताओ मिलोगी या मांग लो खुदा से. नादान मी प्रवासी होतो वाट चुकलेला आणि तिच्या गालातल्या कळीत जीव माझा गुंतलेला. आईचं आणि मुलीचं प्रेम हे पहिल्या ओळीत आपण सांगितलं. जिव्हाळा हा पावसाळ्यात सुद्धा सादर करता येतो. आपण महमूदा ताईंच्या गझलेमधनं बघितलं. धन्यवाद. यानंतर आमच्या गझलकारा विभूते मॅडमला विनंती करतो की आपण आपली गझल सादर करावी.
सर्व सारस्वतांना सस्नेह नमस्कार. मी प्रतिभा विभूते. एक मधलं दोन शेर घेते. बाप जाता आसवांना गाळताना पाहिले, बाप जाता आसवांना गाळताना पाहिले, वाटणीसाठी मुलांना भांडताना पाहिले, वाटणीसाठी मुलांना भांडताना पाहिले. एकटीने दुःख सारे का उराशी ठेवले, एकटीने दुःख सारे का उराशी ठेवले, जन्म होता जीवतानी मारताना पाहिले, जन्म होता जीवतानी मारताना पाहिले, वाटणीसाठी मुलांना भांडताना पाहिले. देह माती मोल होता, देह माती मोल होता, काय उरते शेवटी, देह माती मोल होता, काय उरते शेवटी, बालपण संपूर्ण गे सॉरी ईश्वराचे नाम ओठी तारताना पाहिले, ईश्वराचे नाम ओठी तारताना पाहिले, आणि वाटणीसाठी मुलांना भांडताना पाहिले, बाप जाता आसवांना गाळताना पाहिले. धन्यवाद. गझल घेते. गझलेचं शीर्षक आहे, इथं बऱ्याच जणींना नक्की आवडणार आहे, जे म्हणजे जेंट्स लेडीज दोघांनाही, साठी नंतर. बाकी सारे स्वप्ने पूर्णच, बाकी सारे स्वप्न पूर्णच, करेन म्हणते साठी नंतर. बाकी सारे स्वप्ने पूर्णच, करेन म्हणते साठी नंतर, सरसर डोंगर धापा टाकत, चढेन म्हणते साठी नंतर. धन्यवाद धन्यवाद. काय ठेवले कुठे ठेवले, काय ठेवले कुठे ठेवले, आठवत नसे मलाच काही. काय ठेवले कुठे ठेवले, आठवत नसे मलाच काही. पण गझलेची, लक्ष द्या, पण गझलेची उजळणी तर शिकेन म्हणते साठी नंतर.
पण गझलेची उजळणी तर शिकेन म्हणते साठी नंतर, सरसर डोंगर धापा टाकत चढेन म्हणते साठी नंतर. मराठमोळी सुगरण नारी, मराठमोळी सुगरण नारी, खनखन नारे नाणे भारी. मराठमोळी सुगरण नारी, खनखन नारे नाणे भारी, दुखणारे ते गुडघे घेऊन, दुखणारे ते गुडघे घेऊन लढेन म्हणते साठी नंतर. दुखणारे ते गुडघे घेऊन लढेन म्हणते साठी नंतर, सरसर धापा टाकत डोंगर चढेन म्हणते साठी नंतर. पुढचा शेर बघा. अंगामध्ये बळ न उरले, अंगामध्ये बळ न उरले, हाडाच्या त्या काड्या झाल्या. माझ्या नाही बरं का, मी तंदुरुस्त आहे अजून. अंगामध्ये बळ न उरले, हाडाच्या त्या काड्या झाल्या, हौसे खातर पोहून सहज बघेन म्हणते साठी नंतर. हौसे खातर पोहून सहज बघेन म्हणते साठी नंतर, सरसर डोंगर धापा टाकत चढेन म्हणते साठी नंतर. शेवटचा शेर बघा. बालपणीचा काळ सुखाचा, बालपणीचा काळ सुखाचा, पुन्हा नव्याने अनुभव घेते. बालपणीचा काळ सुखाचा पुन्हा नव्याने अनुभव घेते. हट्ट धरावा बालक होऊन, हट्ट धरावा बालक होऊन, रडेन म्हणते साठी नंतर. हट्ट धरावा बालक होऊन, रडेन म्हणते साठी नंतर, सरसर डोंगर धापा टाकत चढेन म्हणते साठी नंतर, बाकी सारी स्वप्ने स्वप्ने पूर्णच करेत म्हणते साठी नंतर. जेवढं इथं साठी नंतरच्या येतील ना त्यांनी हे सगळं करायचंय बरं का, त्यांच्यासाठी ही गझल आहे खास. धन्यवाद.
मॅडमला विनंती करतो शेवटचा शेर घ्या एकदा परत, उत्स्फूर्त करणारा होता शेवटचा शेर.
ओके, धन्यवाद. बालपणीचा काळ सुखाचा, बालपणीचा काळ सुखाचा, पुन्हा नव्याने अनुभव घेते. बालपणीचा काळ सुखाचा पुन्हा नव्याने अनुभव घेते. हट्ट धरावा बालक होऊन, हट्ट धरावा बालक होऊन, रडेन म्हणते साठी नंतर. हट्ट धरावा बालक होऊन, रडेन म्हणते साठी नंतर. धन्यवाद.
खूप सुंदर गझल, एकदा मॅडमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इथे असलेल्या साठीनंतरच परत बाळपणीचा काळ सुखाचा या त्यांना आठवत असेल, अजून ते यंग मॅनच दिसत आहेत मला तर. मॅडमच्या या गझलेसाठी ओळ अशी आहे की दारिद्र्याची लेवून वसने कशी पहावी सुंदर सपने, दारिद्र्याची लेवून वसने कशी पहावी सुंदर सपने, बेकारीचा राक्षस करतो आयुष्याची उजाडगाणी.